सर्वांसमोर आणला. जर का रणजित दादा अगोदर बोलले नसते तर वेगवेगळ्या विषया विषयात मी सुद्धा दहा विषय घेऊन आणले होते म्हणजे बोलायचं म्हणून. पण दादांच्या डोक्यातली जी काय कल्पना आहे ती फक्त पाणी वाटप संस्था, ही गोष्ट खरी आहे. पाठीमाग काही संस्था रजिस्ट्रेशन झाल्या, त्या बंद पडल्या. आता चर्चेतनं समजलं सगळ्यांना, मला पण माहिती आहे काही संस्था झाल्या. संस्था ही कल्पना कशी आहे, आपल्या विकास सोसायटी सारखी कल्पना. गावात एक सोसायटी असते विकास सोसायटी, दोन तीन, त्याला थोडा राजकीय रंग असतो. या सोसायटीच्या माध्यमातून बँका शेतकऱ्याला कर्ज देतात आणि सोसायटी शेतकऱ्याला देतात. शेतकऱ्याच्या वसुली सोसायटी करतात आणि ती बँकेकडे. असाच एक टप्पा आहे. आता दादांच्या डोक्यात काय कल्पना आहे, दादांनी मुद्दा जो पहिल्यांदा मांडला की सोलापूरला जे पाणी जाणार आहे एका पाईपमधून जात होतं, आता माझ्या मोहोळच्या माझ्या शेताच्या हायवेमधून जात होतं. आता नवीन दोन पाईपलाईन टाकले गेले माझ्या त्या शेताच्या इकडच्या बाजूला हायवेवर. ही कल्पना खरं तर पाठीमागच आपल्या डोक्यात कोणाच्या तरी ह्या भागातल्या शेतकऱ्यांच्या यायला पाहिजे. आपण सर्वांनी ते पाणी पाईपलाईन जर अडवली असती तर दादांनी रास्त मुद्दा मांडलाय की पाणी पिण्याच्या नावाखाली आपण राज्यकर्त्याला मोहोळ तालुक्यातली ह्या बाजूची काय गावं, मंगळवेढ्यातली त्या बाजूची काय गावं, पंढरपूरची काय गावं, अकलूज भागातली गावं, खाली उत्तर सोलापूर दक्षिण सोलापूरची जी गावं आहेत, उगाच पिण्याच्या सोलापूरच्या आणि आजूबाजूच्या गावच्या मोठ्या पिण्याच्या ना पाण्याच्या नावाखाली आपण पाटबंधारे खात्याला दबाव आणून राज्यकर्त्यामार्फत पाणी सोडा पाणी सोडा, हे सगळं पाणी पिण्यापेक्षा जास्त आपल्याला शेतीला मिळत होतं. आज आज अशी परिस्थिती निर्माण झाली, दादानी संभाव्य धोका ध्यानात घेऊन जर मागणीच नसेल तर पुरवठा का करावा शासनानं? पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात घ्या, बरोबर आहे दादासाहेब तुमच्या? जर मागणीच नसेल हे खातं काय म्हणणार यांचं, बरोबर आहे साहेब? की कामती गावामध्ये जर एक दोनशे हेक्टरची मागणी असेल तर आम्ही दोनशे हेक्टरच पाणी सोडणार. म्हणून पैसे तर आपण थकीत असल्यानंतर दहा हजार वीस हजार झाल्यानंतर आज नाही उद्या भरणार. पण दादाच्या डोक्यातली जी कल्पना, मोठ्या दादाच्या डोक्यातली फार मोठी कल्पना होती, ती दुर्दैव आपलं. आज दादांचं वय झालं, दुर्दैव आपलं. सर्वांना माहिती आहे दादाचा मोठा बेचाळीस हजार कोटीचा जो प्रकल्प होता स्थिरीकरण, जे भीमा स्थिरीकरणचा हा विषय होता, दादांनी फार लावून धरला. आज रणजित दादा तुम्हाला विनंती आमची, तुम्ही हा प्रश्न हातात घेतलाय, पुढचे प्रश्न आम्ही काही मांडणार नाही. जो फक्त पाणी कालवा वाटप समिती किंवा जी संस्था जी काय करायचे त्या बाबतीत जसं दादानी पाठीमागं स्थिरीकरणाचं ती नकाशे बिकाशे आपल्या शिवरत्नावर पण अजून आहेत, तुम्ही पण आमच्यापर्यंत पोहोचवले होते पाठीमागं, आम्ही पण ते काम केलंय. इथं पक्षाचा विषय नाही, इथं पाण्याचा विषय आहे, सार्वजनिक पाण्याचा विषय आहे. तर आज माझी एक विनंती आहे, जास्ती न बोलता थोडं माझं पण भाषणच व्हायला लागल्यासारखं व्हायला लागलं, पण माझी एक विनंती आहे दादा, आता तुम्ही शेवटी बोलताय, प्रत्येक तालुक्यामध्ये आमच्या मोहोळ तालुक्यात तुमच्याशी संलग्न असणारे काय तरुण कार्यकर्ते, मग ते कुठल्याही पक्षाचे तुमचे संलग्न आहेत, त्या कार्यकर्त्यांना हे पाणी वाटप संस्था जसे आता त्यांनी ते अहवाल दिला तसं एक पुस्तिका बारकी आहे, एक ह्यांच्याकडून पूर्ण माहिती घेऊन एक छापावी छापायची व्यवस्था आम्ही करतो. इथले काय कोकाटे आहे, इंदू कोकाटे आहे, आमचे पाटील आहे, ते रणजित आहे, एक आजची जबाबदारी कुणावर तर सोपवा. ही पत्रकं गावागावात दादासाहेब जाऊ द्या, तुमचं थोडं प्रस्ताव त्याच्यावर लिहा, हे कशासाठी करायचं गरजेचं हे तुम्ही.